नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये तुम्हाला काही मी वाक्यरचनांचे कन्सेप्ट क्लिअर करून देणार आहे, ज्या की आपण डेली बोलतो, दैनंदिन वापरामध्ये आपण बोलतो, पण त्या वाक्यरचनांचे मराठीमध्ये दोन अर्थ होतात, पॉझिटिव्ह असेल की निगेटिव्ह असेल. म्हणून मी टायटल काय दिलंय की 99% वाक्यरचना चुकतात. बघा, आता तुम्हाला मी तेच एक्सप्लेन करणार आहे. तुम्हाला should माहिती असेल, पहा should तुमच्या वाचनामध्ये हे बऱ्याच वेळा आलेलं असणार आहे, पण आता ह्याचे दोन अर्थ होतात. बघा, जसं की तुम्हाला मी पहिला अर्थ सांगतो, त्याचा आहे करायला पाहिजे. काय करायला पाहिजे किंवा केलं पाहिजे. ओके, अजून आहे हवं आहे. काय करायला हवं आहे. ओके, आता याचं निगेटिव्ह म्हणलं तर काय, करायला नको किंवा करायला नको आहे. मग आपलं काय होतं की आपण काय करतो की करायला पाहिजे हाच फक्त आपण अर्थ लक्षात घेतो, पण हवा आहे किंवा करायला नको किंवा करायला नको आहे ह्याचं आपल्याला हे माहितीच नसतं. मग आपण काय करतो, वाक्यरचना चुकवताना म्हणजे सॉरी बनवताना ह्या चुका करतो, राईट. जिथं आपल्याला should वापरायचं असतं तिथं आपण should नाही, आपण दुसरंच काहीतरी वापरतो. मग त्यामुळे काय होतं की आपलं बोलतानाही आणि लिहितानाही आपल्या वाक्यरचना चुकतात. आता बघा, आता हे should, ह्या शूडच्याच पुढं मित्रांनो बारीकीने समजून घ्या, त्याच्यावर तुम्ही थोडासा सराव करा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ह्या should नंतर तुम्हाला काय घ्यायचंय, have. आता हे should तुम्ही कुठं वापरलं होतं, प्रेझेंटसाठी वापरलं होतं, है की नाही. आता या should नंतर तुम्ही काय घेतलं, have. आता have हे कुठं वापरलं जातं, भूतकाळ. बघा, तुम्ही परफेक्ट प्रेझेंट टेन्स घेतला तर त्याच्यामध्ये have हे कुठं कशासाठी वापरलेले, भूतकाळासाठी वापरलेले. ओके, आता ह्याचा अर्थ पहा, करायला हवं होतं हा एक अर्थ होतो, नंतर दुसरा आहे पाहिजे होतं. ओके, आणि निगेटिव्ह म्हणलं तर काय, करायला नको होतं. बघा त्याच्या वाक्यरचना, जेव्हा एक तर should असेल तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं, वर्बचं first form, I should speak, काय मी बोललं पाहिजे किंवा मी बोलायला पाहिजे. नंतर आहे मी बोलायला हवा आहे. आता याचं निगेटिव्ह म्हणलं तर काय, should नंतर नॉट घ्यायचे, म्हणजे I should not speak, म्हणजे मी बोलायला नको किंवा मी बोलायला नको आहे. पहा, 1 2 3 ह्या तुमच्या वाक्यरचना मी क्लिअर करून दिल्या. आता should नंतर तुम्हाला काय वापरायचंय, have.
I should have spoken म्हणजे काय? इथं तुम्हाला बघा, इथं तुम्हाला वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि इथं वर्बचं थर्ड फॉर्म, कारण की ह्याच्या वाक्यरचना नेहमी ह्या कुठं असतात? भूतकाळातल्या असतात. बघा, I should have spoken म्हणजे मी बोलायला हवं होतं किंवा पाहिजे होतं. आणि ज्यावेळेस तुम्हाला याचं नॉट लावायचं असेल तर ह्या दोन्हींच्या मध्ये तुम्हाला काय वापरायचंय? Not. I should not have spoken म्हणजे मी बोलायला नको होतं किंवा मी बोलायला, सॉरी, हा बरोबर, तेच बोलायला नको होतं. आता ह्याच्यामध्ये आपण चुकतो कुठं की शुड हॅवच्या नंतर आपण नॉट घेतो, इथं नाही घ्यायचं. शुड आणि हॅवच्या मध्ये नॉट तुम्हाला वापरायचे. ओके, ते झालं, हा कन्सेप्ट तुमचा क्लिअर झाला. त्याच्यानंतर हे पहा, खूप सोपा कन्सेप्ट आहे बघा. त्यानंतर जो कन्सेप्ट आहे तो आहे तुमचा कुडचा. बघा, कुड, कुड. आता कुड हे कुठं वापरलं जातं? भूतकाळासाठी वापरलं जातं. कुडचा वापरच हा भूतकाळासाठी वापरला जातो. बघा, लक्षात घ्या, कॅन हे त्याचं प्रेझेंटचं रूप आहे आणि कुड हे त्याचं पास्टचं रूप आहे. कॅन काय करतं? कॅनचा अर्थ काय होतो? करू शकतो. आणि कुडचा अर्थ काय? करू शकलो, बरोबर. आता ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला? वर्बचं फर्स्ट फॉर्म. आता ह्याच्यामध्ये गडबड काय बघा, कुड नंतर जर हॅव आलं तर मग तुम्ही काय करणार बघा. आता इथं कुडचा अर्थ काय होतो बघा, करू शकलो. ओके, नंतर आहे could have. आता याचा अर्थ काय होईल? करू शकलो असतो. बघा, ह्या कुड नंतर काय आलंय? हॅव. हे पण भूतकाळासाठी वापरलं जातं आणि हे पण भूतकाळासाठी वापरलं जातं. ओके, आता याच्यात गडबडून जायचं नाही की हे पण भूतकाळ आहे हे पण भूतकाळ आहे, असं काय नाही. त्याच्यामध्ये बघा, करू शकलो असतो. आता याच्यामध्ये लक्षात काय घ्यायचंय की हे कुठं वापरलं जातं. बघा, ज्यावेळेस तुम्हाला असं म्हणायचंय की माझ्याकडे जर त्यावेळेस 15,000 असते तर मी क्लास खूप चांगला चालू करू शकलो असतो, राईट, म्हणजे करू शकलो असतो. त्यासाठी तुम्हाला आधी एक त्याला सपोर्टिंग वाक्यरचना घ्यावी लागणार आहे आणि नंतर मग हे, तेव्हा तुमचं हे वाक्यरचना कंप्लीट होईल. ह्यांचा जो वापर आहे ह्या कुड हॅवचा, ह्याच्यासाठी तुम्हाला आधी एक सिच्युएशनची वाक्यरचना घ्यावी लागेल, त्याच्यानंतर मग could have. Okay, बघा, करू शकलो असतो याचा अर्थ. आता I could go, मी जाऊ शकलो. आता ह्या कुडच्याच नंतर काय घ्यायचंय तुम्हाला? नॉट. बघा, I could not go म्हणजे मी जाऊ शकलो नाही. बघा, इथं तुम्ही वर्ब कुठलाही घ्या, तुमचे डेरिव्हेटिव्ह बनवा. म्हणजे I could not speak, मी बोलू शकलो नाही. I could speak, मी बोलू शकलो. त्यानंतर पहा, could have, I could have. आता इथं तुम्हाला काय करायचं? वर्बचं third form. I could have spoken म्हणजे मी बोलू शकलो असतो. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला नॉट वापरायचं आहे. बघा, आपण चुकतो कुठं? काही मुलं काय करतात की could have नंतर नॉट घेतात. तसं नाही, तुम्हाला कुड आणि हॅवच्या मध्ये नॉट घ्यायचे. काय? I could not have spoken म्हणजे मी बोलू शकलो नसतो. राईट, आलं का लक्षात? बघा, ह्या चुका होऊ देऊ नका. ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तुमचा, बघा खूप सोपा आहे. आपण त्याला दररोज बोलतो आणि वापरतोही. बघा, ह्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तुमचा मस्ट. बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. शूडचा अर्थ काय होतं? झालं पाहिजे, बरोबर. आता मस्ट म्हणजे काय की ह्याच्याच पुढे तुम्हाला काय वापरायचंय? च, म्हणजे काय? झालंच पाहिजे, बरोबर. म्हणजे काय केले की तुमच्यावर दबाव म्हणजे प्रेशर, थोडक्यात म्हणायचं म्हणलं तर कंपल्शन, म्हणजे कंपल्सरी तुम्हाला ते केलेले. आता ह्या मस्ट नंतर तुम्हाला काय वापरायचंय? have आणि त्याच्यानंतर V3. बघा याचा अर्थ काय होतो. आता इथं काय झालंच पाहिजे, तर इथं काय असेल? झालंच असेल. बघा, I must speak, काय? मी बोललोच असेल. I must speak, मी बोललोच असेल. आता I must have spoken म्हणजे काय? मी बोललोच असेल. काय? मी बोललोच असेल. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला असं चुकण्यासारखं काही नाहीये. फक्त गडबड काय होते की तुम्ही मस्ट म्हणलं तर काय झालंच पाहिजे, आणि मस्ट नंतर जर हॅव घेतलं आणि नंतर वर्बचं थर्ड फॉर्म घेतलं, झालंच असेल, ओके, असा त्याचा अर्थ होतो. पण काही वेळेला आपण काय करतो, मस्ट हा मस्ट सुरुवातीला दिसतो, त्यानंतर हॅव दिसतं, नंतर V3, पण आपण चुकीचा अर्थ लावून घेतो, त्याचा अर्थ हा असा होतो. बघा, ह्या वाक्यरचना तुम्ही चुकू देऊ नका, याच्यावर व्यवस्थित अभ्यास करा.
पहा, त्याच्यानंतरचं आहे तुमचं वूड. बघा, वूड खूप छान आहे. वूड, वूड चे दोन प्रकार आहेत. सॉरी, वूड तुम्ही दोन प्रकारे वापरू शकता. पहिला आहे भविष्यकाळासाठी, दुसरा आहे भूतकाळासाठी. बघा, आपल्या इथं चुका होतात. दुसरा आहे काय? भूतकाळासाठी. आता हे वाला वूड कुठं वापरायचं आणि हे वाला वूड कुठं वापरायचं आणि हे कसं ओळखायचं? बघा, ज्यावेळेस हे भूतकाळाचं जे वूड आहे त्याच्या सुरुवातीची वाक्यरचना म्हणजे त्याच्या आधीची वाक्यरचना बघायची किंवा त्याच्या नंतरची वाक्यरचना बघायची. जर त्या वाक्यरचना जर भूतकाळामध्ये असतील आणि त्याचा संदर्भ जर भूतकाळातला लागत असेल तर मग समजायचं की ते भूतकाळासाठी वापरलेले. आता बघा, ह्याचा अर्थ काय होतो बघा, बरीच लोक इथं चुकतात. बघा कसं चुकतात. वूड म्हणलं तर काय, ह्याचा अर्थ जाणारच आणि ह्याचा अर्थ काय, जात असे. म्हणजेच भूतकाळात क्रिया ही एकापेक्षा जास्त वेळा झाली. बघा, तुम्ही म्हणता ना की मी लहान असताना गावाकडे जात असे, ठीक आहे नाही? I would go to village म्हणजे मी गावाकडे जात असे. किंवा हे बघा, याचा अर्थ अजून एक होतो जायचो, जायचो, जायचं. Okay, I would go to village म्हणजे मी गावाला जायचो किंवा मी गावाकडे जात असे. पण लक्षात ठेवायचं, ती क्रिया तुमची एकापेक्षा जास्त वेळा झालेली आहे. मग हे कशावरनं ओळखायचं तुम्ही की त्याच्या आधीची वाक्यरचना किंवा त्याच्या नंतरची वाक्यरचना जर ही भूतकाळासाठी किंवा तो आर्टिकल किंवा तो पॅरेग्राफ जर भूतकाळाचा संदर्भ देत असेल तर मग समजून घ्यायचं की ते वूड तुम्ही भूतकाळासाठी वापरलेले. आणि इथं जे आहे भविष्यातलं वूड, I would go म्हणजे मी जाणारच, I would speak मी बोलणारच. आता ह्याची गंमत कशी आहे, ह्या वूड नंतर जर तुम्ही लाईक वापरलं, नंतर वर्बचं first form, I would like go to village म्हणजे मला गावाला जायला आवडेल, म्हणजे भविष्यकाळ आवडेल. ओके, असं पण तुम्ही बनवू शकता, राईट. हे दोन तीन कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करून घ्या. आता ह्याच्यानंतर तुम्हाला वूड नंतर काय वापरायचंय, have. बघा, ह्याचा अर्थ काय होतो, झालंच असतं. काय झालंच असतं. बघा, I would have I would have spoken म्हणजे काय? मी बोललोच असतो. I would have written म्हणजे मी लिहिलंच असतो. म्हणजे तुमची क्रिया ही तुम्ही 100% केलीच असती. त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Would have. आता बघा, ह्या वुड आणि हॅवच्या मध्ये काय वापरायचं तुम्हाला? Not. Not इकडे नाही वापरायचं, त्यामुळे आपलं काय करतात, वाक्यरचना चुकल्या जातात. I would not have spoken म्हणजे मी बोललोच नसतो. I would not have written म्हणजे मी लिहिलंच नसतं. पहा, बऱ्यापैकी तुमचे मी कन्सेप्ट क्लिअर करून दिले आणि ज्या आपल्या चुका होतात त्या चुका इथनं पुढं होऊ देऊ नका. ओके, आणि जर तुमचे काही डाऊट्स असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक नक्की एक लाईक करा आणि पुढील सेशनमध्ये असंच आपण एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.